ते सुद्धा चैतन्य ग्रंथाचा अभ्यास करतात. मोठमोठे महाराज लोक, मोठे माऊली आळंदीचे वारकरी जोग जोग महाराज वारकरी प्राध्यापक, ते चैतन्याचा अभ्यास करतात. आपण ग्रंथशास्त्र वाचत नाही म्हणून आपल्याला अध्यात्म कळत नाही. बाबाजी चैतन्यांनी तुकोबारायांना आमने सामने येऊन अनुग्रह दिला बरं का. ओवी आहे चैतन्य विजयामध्ये, शिष्या ते सन्मुख बैसवून करती महावाक्याचे बोधन, शक्तिपात प्रभावे करून साक्षात्कार पै केला. बाबाजींनी तुकोबारायांना समोर समोर बसवलं, मस्तकेवर हात ठेवला. तुक्याचा उत्तम अधिकार पाहून मस्तकी ठेविला कर, रामकृष्ण हरी मंत्र तया लागी सांगितला. बाबाजी चैतन्याने तुकोबारायांना समोर समोर बसून ते ज्ञान पैगा बरवे. आपल्याला म्हणत तुकोबारायाचा संबंध वेगळा, नाथबाबांचा संबंध वेगळा, ज्ञानोबारायाचा संबंध वेगळा. नाथबाबांना अनुग्रह जनार्दन स्वामींचा, इकडे ओम नमो ज्ञानेश्वरा म्हणतात की ज्ञानेश्वर महाराज मला तुमचा अनुग्रह भेटला, पण अनुग्रह साक्षात दिला कोणी? जनार्दन स्वामींनी. याला माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वर म्हणतात, ऐसेची संचले परस्पर मिसळले, जी बुद्धी घेते वेगा. सगळे संत एके, सगळेजण देव आहेत. हे ऐसेची संचले, सगळे एकमेकात मिसळलेले, पण तशी बुद्धी आपली व्हावी लागते. आणि ती बुद्धी जोपर्यंत ते ज्ञान पैगा बरोबर भेटत नाही ना, ज्ञान गुणगम्य भेटत नाही ना, तोपर्यंत आपली ती बुद्धी होऊ शकत नाही. माऊली ज्ञानोबा म्हणतात ते ज्ञान पैगा बरोबर जरी मनी ध्यानावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते गूढ गम्य ज्ञान की मी भगवंत आहे याचा अनुभव ज्या ज्ञानाने येतो ते ज्ञान तुम्हाला पाहिजे. तुमच्या मनात ही गोष्ट येते तर काय करावं लागेल? तरी संताया भजावे सर्वस्वेसी, तरी बाबाया भजावे सर्वस्वेसी कुठं म्हटलेलं नाही ज्ञानोबाराय. त्या संतांना भजायचे. कोणत्या संतांना? जे ज्ञानोबारायांसारखे संत आहेत, जे तुकोबारायांसारखे संत आहेत, जे जनाबाई, सगळे संत, असे संत आजही या पृथ्वीतलावरती, आजही धर्ममंडपामध्ये आहेत. अशा संतांचा भजा, संतांची सेवा करा. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगर्वता करावे दासत्व सकळ. पण आज संतांची सेवा कशी केली जाते माहितीये का? तनु मनु जीवे नाही केली जात. तनु मनु जीवे हे तीन खोडले आणि तिथे काय लिहिलंय? धनु, धनाने. तनु मनु जीवे संपलं आणि धनाने संतांची सेवा केली जाते. कीर्तन झालं, बाबा आमच्या घरी येतात, कशाला येतात? फक्त जेवायला येतात. माझा अधिकार नाही, माझ्या अवकात नाही बोलायची ती. पण ज्ञानोबाराय म्हणतात ते ज्ञान तुम्हाला पाहिजे असेल तर त्या संतांना, कोणत्या अनुभवसिद्ध तत्वदर्शी ज्यांच्याकडे तत्वमसी महावाक्य आहे अशा संतांची सेवा करा. कशी करा? तनु मनु जीवे काय देऊ त्यासी व्हावी उतराई, ठेवितो हा पायी जीव थोडा. आपलं तन मन हे त्या गुरूंच्या चरणी ओतायला सांगितलंय. तनु मनु जीवे चरणासी लागावे, अनन्य शरण व्हायला सांगितलंय. आणि मग परिणाम काय होणार? <clears throat> अगर्वता, गर्व नाही करायला सांगितलं. संतांपुढे गेला, संतांपुढे जर गेलं, महाराज लोकांपुढे जर गेलं तर आपण मोठे शाने असं आपण नाही समजत. ही मी नाही बोलत, ही ज्ञानेश्वरी बोलते. पूर्ण तनु मनु जीवी अनन्य शरण की गुरुराया, मी माझं शरीर, मन, बुद्धी, चित्त, अहंकार मी सगळं तुम्हाला देऊन टाकले, मला या भवसागरातून सोडवा. विषय खूप मोठा आहे. पुढे जे ज्ञानाचा कोरुटा ते तर सेवा हा कारवंटा, स्वाधीन करी सुबटा ओळंगोनी. जे ज्ञानाचा कोरुटा, ज्ञानाचं घर ते संत माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, ते ज्ञानाचे चालते बिंब, तयाच्या वयो सुखाचे कोंब, एर माणूसपणाची भांब लौकिक भागू. असं ज्ञान ज्या संताकडे, त्यांचा अवयव सुद्धा बाबा ज्ञानमय झालेले, ब्रह्ममय झालेले. अशा संतांच्या सानिध्यात जर गेलं आणि त्या संतांना आपलंसं करून घ्यायचं, ते तर सेवा हा दारवंटा, त्यांची सेवा करावी लागते. सेवा म्हणजे काय? हातपाय दाबणं, त्यांचं उठाठेव करणं ते नाही. ते आपल्याला जे ज्ञान देतात त्या ज्ञानाची आपण साधना करणं, ध्यान धारणा करणं. कीर्तनाची सुरुवात रूपपाता लोचनाशिवाय होत नाही, भजनाची सुरुवात राहू आता ध्यानाशिवाय होऊ शकत नाही, सुंदर ते ध्यानाशिवाय होऊ शकत नाही. एवढं ध्यानाला महत्व वारकरी संप्रदायाने दिले, पण आज घराघरामध्ये, गावागावामध्ये, मंदिरामध्ये, मठांमध्ये, तटांमध्ये आज ध्यान करताना कोण दिसतंय का आपल्याला? असं ध्यान धारणा करणं म्हणजे त्यांची सेवा करणं. सेवा हा दार म्हणतात, स्वाधीन करी सुबटा ओळंगोनी. आणि शेवट 24 सांगतात, मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुसले, जेणे अंतकरण बोधिले संकल्पने. जेव्हा आपण त्यांना अनन्य शरण, अनन्य शरण म्हणजे काय? न अन्य नामा म्हणे सद्गुरु पासोनी, नाम घ्या जाणूनी नाना काही. गुरूंच्या सानिध्यात गेलं की देवा काही मी उद्धार पावेन, काही कृपा करण नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. गुरूंपाशी गेल्यावरती माझा उद्धार कधी होईल एवढाच प्रश्न घेऊन त्यांच्यापाशी जायचंय. आणि असं त्यांना शरण जर असलो मग जे आपल्याला पाहिजे, मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती विचारल्याशिवाय ते देणार नाही. अशी सेवा जर केली तर मग ते आपल्याला जे आपल्याला पाहिजे, भगवंत प्राप्ती पाहिजे, ते आपल्याला ते देऊ शकतात. बघा, आजच्या या अखंड हरिनाम सप्ताह झाकमाता पहिल्या दिवसाची प्रवचन रूपी सेवा मज सारख्या पामराच्या वाट्याला या ग्रामस्थांच्या वतीने झाकमातेच्या मान्यवरांच्या, माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, अनुभवाने मोठ्या संतांच्या निमित्तानं मला इथं पहिल्यांदा येण्याचा योग आला. प्रवचन थोडं वेगळं वाटलं असेल, काही शब्द कणखर वाटले असतील, परंतु हे माझं काही नाहीये. हे सगळं ज्ञानेश्वरी, भागवत, तुकोबारायांचं गाथा सोडून बाबा मला नाही वाटत मी बोललेलो आहे. कारण जे बोललो त्या गोष्टीला मी प्रमाण दिलेलं आहे आणि वास्तविक मी बोललेलो पण नाही. माझ्या संतांनी, माझ्या बाबाजी चैतन्यांनी माझ्याकडून हे बोलून घेतलेलं आहे. ही बाबाजी चैतन्यांची इच्छा, ही ज्ञानोबांची इच्छा. तरी पण माझा कुणाशी वैर नाही, कुणाच्या बांधाला बांध नाही, कुणाचं अंतकरण दुखवावं माझा हेतू नाही. पण श्रीकृष्ण परमात्मा गीतेमध्ये अर्जुनाला सांगतो की अर्जुना, एखाद्या गोष्टीपेक्षा दुसरी गोष्ट जी सरस असेल ना, तिचं वर्णन करत असताना तिच्या खालची जी गोष्ट आहे ना, तिचा आपोआप निषेध होत असतो. वास्तविक ग्रंथकर्त्याचा, वक्त्याचा तो हेतू नसतो. तरी पण माझ्या या मुखाने कुणाचं अंतकरण दुखावलं गेलेलं असेल, मी तुमच्या चरणावरती नतमस्तक व्हायला तयार आहे. आणि जे काय चांगलं वाटलं असेल, जे काही ज्ञानेश्वरीबद्दल चांगलं वाटलं असेल, परमार्थाबद्दल चांगलं वाटलं असेल, ते माझं नसून माझ्या माऊली मावशी ज्ञानोबरायांचं, माझे सद्गुरू बाबाजी चैतन्य, माझ्या सद्गुरूंचं, हे सगळं त्यांचं. माझे गुरुवर मला नेहमी म्हणतात, जेवढं तुला कळलंय तेवढं सांग, जास्तीचा आगाऊपणा करू, पण तरी पण थोडा आगाऊपणा बाबा झालाय ना. अच्छा, पावडे बाबा म्हणतात म्हटलं मग ठीक आहे, जीवात जीवाला थोडा असो. जरी काही चुकलं माकलं असेल तर तुमच्या सर्वांचं लेकरू म्हणून, वास्तविक माझी लायकी नाही, माझी अवकात नाही व्यासपीठावर बसून बोलायची, पण संतांची चक्करवीर वैसी केली कटकट, वाकडे की नीट देव जाणे, पण नीटच झालेली का. संत चरणी ठेवा भाव. माझ्या संतांवरती माझा विश्वास आहे की माझे संत माझ्या मुखातून अभद्र किंवा परमार्थ सोडून दुसरा शब्द येऊन देणार नाही, हा माझ्या संतांवरती माझा विश्वास आहे. असं चांगलं वाटलं असेल माझ्या संतांचं, वाईट वाटलं असेल माझ्या प्रकृती दोष समजा. मी माझं परमभाग्य समजतो की तुम्हा सर्व संत जनांची, साधूजनांची सेवा करण्याचा योग मला आला. झालेल्या सेवा माझ्या हृदयस्थ सद्गुरूंच्या चरणावरती समर्पित करून, माझे सद्गुरू बाबाजी चैतन्य यांच्या चरणावरती समर्पित करून, प्रभू तुम्ही किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्ध सलेले येथे माझे होते ते पायकपणा. फक्त एकच मी तुमच्या सर्वांपुढे अधिष्ठान हनुमंतरायांच्या चरणावरती एक प्रार्थना करतो, तुम्हा सर्व संतांपुढे प्रार्थना करतो की माझा जो परमार्थ झालेला आहे तो अगदी शेवटच्या श्वासापर्यंत माझा टिकून राहावा ही तुमच्या चरणी मी अपेक्षा व्यक्त करतो, आशीर्वाद मागतो. झालेली सेवा तुमच्या चरणावरती अर्पण करून, ज्ञानेश्वरी ज्ञानोबरायांच्या चरणी अर्पण करून, अधिष्ठान भगवान परमात्मा संत हनुमंतराय चरणावरती अर्पण करून माझ्या सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वागे
दोषोनी मजल्यावे पसायदाने जे
काळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्री वांचे द्वैता जिते निर्गाव विश्व सर्व सूर्य पाहो जो जेवांचे तो केला प्राणी वर्ष सकल ईश्वर विश्वाची मांडिया अनवरत भूमंडळी भेटो चला कल्पतरुची आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे आलोचन, मार्तंड ते तापवीण, हे सर्व सदा सज्जन सोयरे होतू, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी, भजी जो आदिपुरुखी अखंडित, आणि ग्रंथोपजी विशेष लोकिये, दृष्टादृष्टी जे होवावे, एक मने श्री विश्वेश्वराव, का होईल दान फसाव, येणे वद ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वद ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वद ज्ञानदेव सुखिया. हरि ओम.
शांती शांती शांती.